नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मन्युग ऑडिओ सिटीमध्ये, जिथं आवाजातून विचार जागे होतात. आज आपण घेऊन आलो आहोत एक असं पुस्तक सारांश जो तुमचं जीवन बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकू शकतो. पुस्तकाचं नाव आहे the subtle art of not giving fucks, म्हणजेच कशाला महत्त्व द्या द्यावं आणि कशाला नाही याचा शहाणपणाचा निर्णय. लेखक मार्क मॅन्सन सांगतो, आपल्याकडे सगळ्या गोष्टींसाठी वेळ, ऊर्जा, भावना नसते. म्हणूनच योग्य गोष्टींसाठी हो म्हणणं आणि बाकी सगळ्यांसाठी नाही म्हणणं हेच खरं शहाणपण आहे. चला तर मग सुरुवात करूया. भाग एक, प्रत्येक गोष्टीला महत्त्व देणं. मित्रांनो, आपल्या आयुष्यात फारशा महत्त्वाच्या गोष्टी नाहीत, पण आपण असं समजतो की प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे आणि तिथेच आपण चुकतो. सोशल मीडियावर कोणी काय टाकलं, ते किती लाईक्स आले, लोक काय म्हणतात, या सगळ्या गोष्टींना आपण फारसं महत्त्व देतो. पण मॅन्सन सांगतो, सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नसतात. महत्त्व फक्त त्या गोष्टींना द्या ज्या तुमचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलू शकतात. भाग दोन, मूल्य ठरवा, नाहीतर जग ठरवेल. आपण आयुष्यात काय महत्त्वाचं मानतो हेच ठरवतं की आपण यशस्वी होणार का की निराश. जर तुमचं मूल्य लोक काय म्हणतात हे असेल तर तुम्ही कायमच अस्वस्थ राहाल. पण जर तुमचं मूल्य सत्य, जबाबदारी, प्रयत्न, प्रामाणिकपणा असं असेल तर कोणतीही अडचण तुम्हाला पराभूत करू शकत नाही. भाग तीन, चूक मान्य करा, तीच खरी प्रगती. मी चुकलो हे शब्द उच्चारायला जेव्हा आपण तयार होतो तेव्हाच सुधारणा सुरू होते. लेखक म्हणतो, आपण सगळे काही ना काही बाबतीत चुकत असतो, पण ज्या व्यक्तीला हे मान्य करता येतं तीच पुढे जाऊ शकते. सत्य हे अनेकदा त्रासदायक असतं, पण ते स्वीकारल्याशिवाय मुक्ती नाही.
भाग चार, त्रास यशाचा पाया. सगळ्यांना सुख हवं असतं, पण कोणालाच संघर्ष नको असतो. पण संघर्ष, वेदना, त्रास हे सगळं आपण वाढवण्यासाठी आवश्यक आहे. जसं शरीराला वर्कआउटची गरज असते, तसंच मनालाही संघर्षाची गरज असते. म्हणूनच दुःख टाळू नका, त्याचा सामना करा, कारण त्यातूनच तुमचं खरं सामर्थ्य तयार होतं. भाग पाच, निवड ही तुमची जबाबदारी आहे. तुमच्या भावना, तुमची प्रतिक्रिया आणि तुमचे निर्णय हे सगळं तुमच्या निवडीवर अवलंबून आहे. जग कितीही कठीण असो, पण त्यावर कसं प्रतिक्रिया द्यायचं हे तुम्ही ठरवता. म्हणून जवळ घ्या जबाबदारी, कारण तीच तुम्हाला मुक्त करते. भाग सहा, मर्यादा स्वीकारा, शांती मिळवा. आपण कायम काहीतरी मोठं, जास्त वेगळं शोधत राहतो, पण मॅन्स सांगतो, मर्यादा मान्य केल्याशिवाय समाधान मिळत नाही. तुम्ही सर्व काही करू शकत नाही आणि त्यात काहीच वावगं नाही. काही गोष्टी सोडा, जेणेकरून तुम्ही खरंच आवश्यक गोष्टी मिळवू शकता. शहाणपण म्हणजे निवड. तर मित्रांनो, हे पुस्तक आपल्याला शिकवते, शहाणपण म्हणजे सगळं घेणं नाही, तर निवड करणं. सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नसतात. आपले मूल्य, जबाबदारी, निवडी आणि प्रतिक्रिया यावरच आपलं आयुष्य उभं असतं. जग बदलेलच असं नाही, पण तुम्ही बदलू शकता आणि तेही या साध्या विचारांनी. आशा करते की तुम्हाला आजचा हा सारांश आवडला असेल. जर तुम्हाला असेच प्रेरणादायी ऑडिओ आवडत असतील तर Manyug Audiocity जरूर सबस्क्राईब करा. ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोचवा आणि कमेंटमध्ये तुमचा फेवरेट भाग सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या पुस्तकात. तोपर्यंत शिका, निवडा, वाढा. धन्यवाद.